नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महेश परिवाराचे सर्वेसर्वा व भाजपाचे डॉक्टर सुभाषजी लोहिया यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी सुभाषजी लोहिया म्हणाले की कोणत्याही निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये भाजपचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. 15 वर्षाच्या अगोदरची भाजप ही वेगळी होती व आता भाजपची परिस्थिती वाढली आहे. त्यामुळे वाढत्या परिस्थितीनुसार महायुतीमध्ये भाजपचा मान सन्मानपूर्वक विचार केला पाहिजे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला मान सन्मानपूर्वक जागा देण्यात याव्यात, अन्यथा आम्हाला काहीतरी विचार करावा लागेल. त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी अजय उमाळकर हा माणूस चांगला असल्याचे सुद्धा डॉक्टर सुभाषजी लोहिया यांनी यावेळी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत महेश परिवाराचे सर्वे सर्व डॉक्टर सुभाषजी लोहिया आहेत. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात व इतर मेहकर शहराच्या विकासासंदर्भात आपण काही गोष्टी त्यांच्याशी बोलूया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकरच मेहकर नगरपालिका किंवा महाराष्ट्रातील नगरपालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे. एकंदरीत चित्र शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, महायुती किंवा महाविकास आघाडी असो, काय एकंदरीत चित्र राहील आपल्या शहराचं?
सर्वप्रथम सध्या नगरपालिकेचे वेध जनतेला लावून देण्याचं काम विदर्भ सत्यजित करत आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खरोखर हा एक चॅनल असा आहे की जो जनतेमध्ये, मतदारामध्ये आणि नेतृत्वामध्ये देखील जागृती निर्माण करण्याचं काम करत आहे. फक्त राजकारणातच नव्हे तर विविध क्षेत्रावरच्या लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांना प्रसिद्धीमध्ये आणणे आणि जे शिंपल्यातले मोती आहेत ते बाहेर काढण्याचं काम विदर्भ सत्यजितचे संपादक श्री उद्धव फंगाळ करतात. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे पत्रकार दिनाच्या निमित्ताने म्हणा किंवा त्यानंतरच्या म्हणा, मी त्यांना अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न नगरपालिकेचा, तर अजून नगरपालिकेमध्ये आता खरं पाहिलं तर मेहकर मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या दुधामध्ये याच्यामध्ये कुठेतरी मंथन होत असते, त्या प्रकारचं मंथन मेहकरच्या राजकारणामध्ये झालेलं आहे. आता या मंथनामधून ज्याप्रमाणे मंथनातून 14 रत्न नवीन निघत असतात, त्याप्रमाणे मला तरी वाटतं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आता नवीन नवीन रत्न हे मेहकरमध्ये यायला पाहिजे, त्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे, जेणेकरून मेहकरच नव्हे तर मेहकरच्या परिसरातला विकास झाला पाहिजे.
तुम्ही भाजपचं काम करता, त्यामुळं आपण महायुतीबद्दलच बोलूया. महायुती ही एकत्रित निवडणूक लढवण्याचा त्यांचा अंदाज आहे, नगरपालिका, महानगरपालिका. मग मेहकर शहरामध्ये जर एकत्रित निवडणूक लढल्या गेल्या तर भाजपला मेहकर शहरामध्ये किती जागेची अपेक्षा आहे किंवा भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी एखादा उमेदवार आहे का, असं काही भाजपमध्ये सुरू आहे?
आता काय असतं, आपण एखादं बाळ ज्यावेळेस आपण त्याला लहानपणी पाहतो आणि त्याच्यानंतर मोठेपणी पण त्याची तीच कल्पना करून ठेवतो की यामध्ये हा किलोभर वजन उचलू शकत नाही, तर असा प्रकार नसतो. तो बाळ मोठा झालेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी ही 15 वर्ष अगोदरची भारतीय जनता पार्टी राहिली नाही, 5 वर्ष अगोदरची राहिली नाही, तर त्यांना उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. केंद्रात असेल, राज्यात असेल, सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे विचारधारा करणारे, विचाराला मानणारे लोक आता फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत. त्यामुळे नगरपालिका असो का कोणतंही असो, स्वबळावर असो का युतीमध्ये असो, कसंही असो, सक्षम नेतृत्व निर्माण करून भारतीय जनता पार्टी ही इलेक्शन लढणार.
तुमच्याकडे नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे का?
अजून नगराध्यक्ष पदाचे रोस्टर ही पद्धत निघालेली नाही आहे. त्यामुळे 100% असं जर विचार केला असता की बा नाही बा, इंदिरा गांधीनंतर कोण देश चालवेल किंवा याच्यानंतर कोण देश चालवेल, अटलजी नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये कोण, मोदीजी नंतर कोण, असं काहीच नसते. काळानुरूप वेळेनुसार नेतृत्व निर्माण होत असते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठमोठाले लोक आहेत की जे हे नेतृत्व करू शकतात आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही जनतेपर्यंत नेऊ शकतात.
हा झाला एक भाजपचा विषय. तुमचे जे महायुतीमध्ये घटक पक्ष किंवा मित्रत्व आहे, तर शिवसेना पक्ष जे इथं केंद्रीय मंत्री आहेत, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब आहेत किंवा इतर आहेत, तर शिवसेनेकडून सध्या एक अजय उमाळकर यांचं नाव दबक्या आवाजामध्ये चालू आहे. अजून त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणात नाही, पण एक अंतर्गत चर्चा थोडीफार चालू आहे. काय सांगाल अजय भाऊबद्दल?
नाही, अजूभाऊ हे माझे चांगले मित्र आहे आणि मित्र पक्षाचे ते कॅन्डिडेट आहेत. सर्व समाजाला ते चालणारं एक व्यक्तिमत्व आहे. मेहकरच्या विकासामध्ये निश्चितच ते हातभार लावू शकतात, त्यांच्यामध्ये कल्पकता देखील आहे. तर त्यामुळे महायुतीचं जे उमेदवार ठरवणे, कोण करणे हे आमचे जिल्ह्याचे नेतृत्व ठरवणार आहेत. आम्हाला जिल्ह्याच्या नेतृत्वाने जे पण मार्गदर्शन करतील आम्ही पक्षाचा आदेश मानू आणि त्या आदेशाप्रमाणेच काम करू.
बरं. जे माजी नगराध्यक्ष आहेत हाजी कासमभाई गवळी, म्हणजे शहरामध्ये एक 2-3 नावं नगराध्यक्ष नाव आलं की 2-4 नावं येतात त्याच्यामध्ये. तर कासमभाई गवळी सुद्धा एक इच्छुक आहे. मागच्या वेळेस जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांनी विकास सुद्धा भरपूर केलेला दिसतोय, आपण शहरामध्ये पाहतोच. त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही एक राजकीय म्हणून?
नाही, आता खरं पाहिलं तर ज्या लोकांनी 10 वर्ष 15 वर्ष नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, सत्ता भोगलेली आहे आणि सत्तेच्या माध्यमातून प्रत्येकजण हा विकास करत असतो. कासमभाईंनी पण त्यांच्या हिशोबाने तो विकास केलेला आहे.
त्यांनाही मानणारा एक वर्ग, तो प्रत्येक नेतृत्वाला मानणारा हा वर्ग असतो, त्याप्रमाणे त्यांना मानणारा वर्ग त्यांच्या मागे जाणार आहेत. त्यांच्या विरोधात राहणारे लोक, वैचारिक विरोध, कासमभाई हे माझे चांगले मित्र असले तरी पक्षाचा विषय आला असता त्यांचा पक्ष आणि माझा पक्ष वेगळा असल्या कारणानं वैचारिक मतभेद हे पक्षाचे मतभेद राहणारच आहेत. तरी देखील हे जर निवडणूक लढत असतील तर त्यांच्या माझ्या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेतच.
जर महायुतीकडून निवडणूक लढवल्या गेली तर 24 नगरसेवक आहेत आपले सध्या तरी, एक नगराध्यक्ष आहे. 24 नगरसेवकापैकी भाजपला किती नगरसेवक जागा द्यायला पाहिजे असा तुमचा अंदाज आहे, किंवा युतीमध्ये लढला गेला?
हे पहा, पहिले ज्यावेळेस युती होती त्यावेळेस 60-40चा रेशो होता आणि त्या रेशोप्रमाणे आम्हाला मिळालं पाहिजे. आता तिसरा घटक राष्ट्रवादी पण आलेला आहे. वेळेवर काय होतं, राष्ट्रवादी वेगळी लढते का भाजप वेगळी लढते का सेना वेगळी लढते, पक्ष ज्यावेळेस जो आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही जागाचं वाटप करू. पण निश्चितच सन्मानजनक सीटा आम्ही घेतल्याशिवाय भारतीय जनता पार्टी थांबणार नाही. कारण की प्रत्येक वार्डातून, प्रत्येक घरातून आज लोक सांगत आहेत, सबको परखा बार बार, भाजप को परखो एक बार.
ठीक. ते डॉक्टर सुभाषजी लोहिया आपल्यासोबत, त्यांनी मेहकर नगरपालिकेसंदर्भात एक चांगला अभ्यासपूर्ण आणि एक मेहकरची परिस्थिती काय आहे, नगराध्यक्षपदासाठी अजून आरक्षण पडलेलं नाही तरीसुद्धा एक राजूभाऊ उमाळकर, कासमभाई गवळी आणि भाजपचा सुद्धा एक सिंहाचा वाटा या महायुतीच्या यश असो, अपयश असो किंवा कोणत्याही निवडणुका असो, भाजपचा सिंहाचा वाटा वेळोवेळी राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मेहकर शहरामध्ये भाजपला मान सन्मानाची वागणूक मिळावी व योग्य त्या जागा मिळाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.